ग्रुप ग्रामपंचायत वरप हद्दीतील शिवसेनेचे ग्रामपंचायत सदस्य व सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ व तरुण युवकांचा खासदार धैर्यशील पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि मंगेशभाई दळवी यांच्या विशेष प्रयत्नातून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य सपना ज्ञानेश्वर शिर्के, सदस्य स्वप्नाली राजेश जाधव, संदीप नारायण चितळकर, दिलीप निलबर्णे, विलास इंद्रे, हिरामण पाडावे, दिनेश जाधव, अक्षय धाडावे, दिनेश केदारे, बोरीचामाळ येथून जयराम दोरे, गणपत दोरे, काशा शीत, एकनाथ शीत, बाळाराम दोरे, भास्कर वारगुडे, चंद्रकांत दोरे, सुभाष वारगुडे यांच्यासह पाबळ विभागातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून घेतला आहे. शिवभक्त मंगेशभाई दळवी यांच्या प्रयत्नातून आज हा पक्षप्रवेश झाला असून मागील एक वर्षापासून आम्ही प्रयत्न करीत होतो, परंतु आज प्रत्यक्षात राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आम्ही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. हे फक्त मंगेशभाई दळवी यांच्यामुळे शक्य झालं आहे. या पक्षप्रवेशामुळे आता वरप ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली असून दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊ, असे स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले.